गुन्हे शाखा युनिट 2च्या वतीने पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाल्यावरून त्यांनी कारवाई केली. तडीपार असलेला इसम त्याच्या घरासमोर लोखंडी खंजर असं घातक शस्त्र घेऊन उभा असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं व त्याच्याजवळील घातक शस्त्र जप्त केले आहेत व आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने अवैध घातक शस्त्र बाळगणाऱ्या तडीपार आरोपीकडून लोखंडी खंजर जप्त केला. पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. फ्रेजरपुरा येथून तडीपार असलेला इसम राहुल गौतम श्रीरामे हा आपल्या घरासमोर 1200 रुपये किमतीचा लोखंडी खंजर घेऊन उभा होता. 8 महिन्याकरिता तडीपार असतानाही त्याने शहरात प्रवेश केला व घातक शस्त्र बाळगलं. त्याच्याविरुद्ध फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात कलम 4/25 आर्म ॲक्ट सह कलम 142, 135 महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अन्य एका कारवाईत गोपनीय माहितीनुसार गुन्हे शाखा युनिटने घातक शस्त्र जप्त केले. यशोदानगर येथे राहणारा गणेश किसनराव लादे याने राहत्या घरात शस्त्र ठेवल्याची माहिती मिळाली असता आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 2 लोखंडी तलवारी, एक सत्तूर असे 4000 रुपये किमतीचे शस्त्र जप्त केले व गुन्हा दाखल केला. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात व गुन्हे शाखेचे निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, उपनिरीक्षक संजय वानखडे, राहुल काळे, जावेद अहमद, दीपक सुंदरकर आदींनी केली.